आज आपण आज आपण करणार आहोत की आज चैत्र पौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या कुलस्वामिनीचं कुंकुमार्चन करणार आहोत. तर ते कशा प्रकारे मी करणार आहे हे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करत आहे. तर मग चला आता आपण प्रथम प्रथम आपण कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला आपले गणेश श्री गणेशांची पूजा करावी लागते. त्यासाठी मी एक तामण घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण गणेशाची मूर्ती ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता ही आपली गणेशाची मूर्ती आहे आणि ही आपली गणेशाची मूर्ती आहे. आणि प्रथम आपण गणपतीचे पूजन करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे मी गणपतीचं पूजन करणार आहे. तर अगोदर मी पंचा आपल्याला प्रथम पाण्याचा अभिषेक करायचा आहे. ओम सर्वमांगल्य सर्वसाधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री सर्वमांगल्ये सर्व शिवसाधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अशा प्रकारे आपण तिचा मंत्र म्हणत म्हणत आपण हे करायचं आहे. आता आपण पंचामृताने स्नान करणार घालणार आहोत.